मस्त झणझणीत चकलीची भाजी तयार. तर आज आपण बनवणार आहे चकलीची चविष्ट भाजी. कांदा एकदम बारीक कापून घ्यायचा आहे. एक लाल टोमॅटो असा बारीक कापून घ्यायचा आहे. दहा ते अकरा अशा लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या. या लसूणच्या पाकळ्या अशा टेचून घ्यायच्या आहेत. तवा चांगलाच गरम झालेला आहे. आता तेल चांगलं गरम करून घेऊया. तिला नाचवून घेऊया तेलात. जिऱ्यांना पण नाचून घेऊया. लसूणची फोडणी करून घेऊया. कांदा ऍड करून घ्या. कांदा मऊ झालेला आहे, ऍड करूया. Mix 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 mix. असे बारीक कापलेले बटाटे असे ऍड करायचे आपल्याला. Mix mix mix. बटाटे वाफेवरती शिजवून घ्यायचे. चवीनुसार मीठ, हळदी, कांदा लसूण मसाला, मॅगी मसाला. Mix mix mix. बटाटे झाकून शिजवून घ्यायचे. ते बटाटे शिजलेले आहेत. चकलीचे असे तुकडे करून घ्यायचे. तिला शामिल करून घ्या. Mix mix. थोडस पाणी शिंपडून घ्यायचं. ते आठ मिनिटं झाकून ठेवायचं. तर तयार आहे आपली चकलीची भाजी. कोथिंबीर ऍड करून घ्या मस्त पैकी. भाजीचा सुगंध अगदी घरात दरवळलाय. मस्त झणझणीत चकलीची भाजी तयार आहे. पण भाकरीभर आस्वाद घ्या. फराळाला द्या एक नवीन ट्विस्ट.